जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी निखिल खाडे आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत करत आहे आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चावंड किल्ल्यावरती. मित्रांनो, आज आपण एकटेच आलो आहोत आणि खरं म्हटलं तर आपण पण एकटे आहोत आणि इथं दुसरं कोणी फिरणारे पण पोरं नाही आलेत, त्यामुळे गडावरती पूर्णपणे आपण एकटेच आहोत. तर चला मित्रांनो, वेळेचा विलंब न करता आपण लवकरात लवकर जाऊया चावंड किल्ल्याच्या वरती.
चावंड हा किल्ला मुंबईपासून दोनशे सोळा किलोमीटर, पुणेपासून एकशे अकरा किलोमीटर, नाशिकपासून एकशे एकोणसत्तर किलोमीटर तर अहिल्यानगरपासून एकशे एकवीस किलोमीटर एवढ्या अंतरावरती येतो. जर तुमच्याकडे स्वतःचे वाहन असेल तर तुम्ही चावंड किल्ल्याच्या डायरेक्ट स्टार्टिंग पॉईंटपर्यंत येऊन पोहोचू शकता.
मित्रांनो, चावंड किल्ल्याची जी वाट आहे ती अतिशय सुंदर व सुस्थितीत आहे. जुनी आहे का नवी आहे ते माहीत नाही, पण एकदम अशी उत्तम अशी वाट आहे ज्याच्यावरतून चालताना अतिशय सुंदर असा फील येत आहे. तर चला लवकरात लवकर जाऊया वरती.
दोन हजार वर्षापूर्वी नाणेघाटाची निर्मिती करण्यात आली, तर त्याच नाणेघाटाला सुरक्षा देण्यासाठी पाच किल्ल्यांचीही निर्मिती करण्यात आली. त्यामधील पहिला जीवधन, दुसरा हडसर, तिसरा शिवनेरी, चौथा चावंड आणि शेवटचा म्हणजे पाचवा निमगिरी हेही किल्ले बनवण्यात आले. चावंड किल्ल्याला जशी ज्याची परंपरा तसे त्याचे नाव बदलण्यात आले. चामुंडगिरी यादवकालीन नाव, चावंड किंवा चुंडगड बहमनी नाव, जौंड निजामशाहीचे नाव, किल्ले चावंड पेशवेकालीन नाव व प्रसन्नगड शिवकालीन नाव. जे किल्ले ऋषी नावांशी संबंधित आहेत ते अतिप्राचीन. जे किल्ले बौद्ध, जैन लेण्यांशी संबंधित आहेत ते प्राचीन. जे किल्ले शैव, शक्त, नाथ संप्रदायाशी निगडीत आहेत ते म्हणजे मध्ययुगीन.
चावंड हा चामुंडा नावाचा अपभ्रंश असल्याने व त्यावर पाण्याची सात टाके एकाच ठिकाणी असल्याने तो सप्तमातृकांशी संबंधित आहे, म्हणून तो शाक्त पंथांशी निगडीत आहे. चावंड निजामशाहीत जाण्याअगोदर तेथील किल्लेदार महादेव कोळी जमातीतला असावा, तसे तेथील स्थानिक वस्तीवरून प्रतीत होते. येथील अवशेष आणि राजमार्ग पाहत असताना चावंड सातवाहनकालीन असण्याची चिन्हे दिसतात. चावंड किल्ल्याला सातवाहन, बहमनी, निजामशाही, आदिलशाही, मुघल, मराठे व इंग्रज या काळाचा इतिहास लाभलेला आहे. सतराव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी चावंड किल्ला जिंकलेला आहे. चावंड किल्ल्याचा ट्रेक एवढा काही हार्ड नाही आहे. किमान पंचवीस ते तीस मिनिटामध्ये आपण चावंड किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरती जाऊन पोहोचतो.
मित्रांनो, गडाच्या ज्या सोप्या पायऱ्या होत्या त्या आपण पाहू शकतो खाली. अतिशय सोप्या श्रेणीतल्या या पायऱ्या चालताना मात्र कठीण नाही वाटत, पण दमछाक करणाऱ्या पायऱ्या आहेत. आणि गडाचा जो टफ पॅच मानला जातो तो आपल्या समोर आहे. आपण पाहू शकता पूर्णपणे कातळात खोदलेल्या पायऱ्यांवरतून आपल्याला चालायचं आहे. साईडने रेलिंग दिलेली आहे. जर रेलिंग नसेल तर हा पॅच खूपच अवघड राहील. आपल्याला सेफ्टी म्हणून या ठिकाणी कुठल्या तरी संघटनाने वायर दिलेली आहे, ज्याला पकडून आपण सहजासहजी वरती जाऊ शकतो. तर चला मित्रांनो, वेळेचा विलंब न करता आपण लवकरात लवकर गडावरती जाऊया आणि हा जो कठीण पॅच आहे, टफ पॅच आहे, त्याला अनुभवूया. थ्रिल मध्येच मजा आहे. गडकिल्ले म्हणजे थ्रिल आणि ते अनुभवायला एक आगळी वेगळीच मजा येते. तर चला जाऊया वरती. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आपण गडावरती आल्याच्या नंतर एकटेच होतो. त्यानंतर हा मित्र दिसला, त्याची गाडी मला खाली दिसली आणि वाट पाहिली. मित्रा, नाव सांग.
बालाजी सायलू गिरे माझं पूर्ण नाव आहे. मी इथं कुकडेश्वर येथे माझं काम चालू आहे. आज सुट्टी असल्यामुळे मी दादांसोबत थोडं फिरायला, मी एकटाच आलेलो, पण दादाने भेटल्यामुळे दादांसोबत चाललो मी फिरायला. खूप मजा वाटते.
नांदेडचा आहे, नांदेडचा आहे. तर मित्रांनो, आता आम्ही दोघं जण गड सर करणार आहोत. तुम्ही पण व्हिडिओमध्ये बनून राहा. अतिशय कठीण म्हणायला पण हरकत नाही, कारण खूपच टफ अशा श्रेणीच्या ह्या पायऱ्या आहेत पाठीमागे, ज्या कातळात खोदलेल्या आहेत. पलीकडे पाहिलं तर खाई वगैरे नाही, पण जर तोल वगैरे सटकला तर हातपाय मोडायची शक्यता जास्त आहे. तर चला मित्रांनो, जाऊया वरती लवकरात लवकर.
हो.
सोप्या पायऱ्या चढल्याच्या नंतर आमच्यासमोर आता थ्रिलिंग व चॅलेंजिंग पायऱ्या आल्या. कातळात खोदलेल्या पूर्णपणे ह्या पायऱ्या एका साईडने झोल दिलेल्या होत्या. रेलिंग असल्या कारणाने त्या सोप्या जात होत्या चढायला. सावकाश व शरीराला सांभाळून आम्ही त्या पायऱ्या सर करू लागलो. दिसताना मात्र काळजाचा थरकाप उडवणाऱ्या पायऱ्या रेलिंग असल्या कारणामुळे एकदम सोप्या जात होत्या चढण्यासाठी. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम जर कुणी करीत असेल तर साईडने दिलेली ही रेलिंग करत होती. म्हणजे तोल जाण्याचा कुठेही व कसलाही चान्स निर्माण होत नाही.
मित्रांनो, चावंड किल्ला चढत असताना आपल्याला क्षणात हडसर किल्ल्याच्या राजमार्गाची आठवण येते. त्याच पद्धतीचा हा मार्ग आहे. ज्या प्रकारे हडसरच्या पायऱ्या आहेत अशा उभ्या श्रेणीतल्या आणि त्यानंतर मोठाल्या टफ पाय टाकताना थोड्या उंच, त्याच प्रकारच्या आपल्याला चावंड किल्ल्यावरती अर्थात प्रसन्नगडावरती पायऱ्या पाहायला मिळतात. तर चला त्या पायऱ्यांवरती चलू. त्या पायऱ्या चढायला मात्र काही रिस्की नसतात, पण दम छाक करणाऱ्या त्या पायऱ्या असतात. तर चला.
कातळात खोदलेल्या पायऱ्या चढून वरती आल्याच्या नंतर आपल्याला या मोठमोठ्या दगडाच्या व उंच असलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात, ज्यावरून चढणं शरीराला थकवणं सारखं आहे. मोठमोठाल्या पायऱ्या वरती चढून आल्याच्या नंतर आपल्याला महादरवाजाचे दर्शन होते. कातळात खोदलेल्या पायऱ्यांवरतून आपल्याला महादरवाजा पाहण्यासाठी वरती जावा लागते. वरती आल्याच्या नंतर समजते की पूर्ण कातळकडा खोदून याची वाट निर्माण केली असावी. महादरवाजा हा किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. हा दरवाजा यादव काळात बांधला गेला होता. याची रचना व बांधणी अत्यंत मजबूत आहे व याच्या वरती गणेशाची एक सुंदर कोरीव मूर्ती देखील आहे. दरवाजाचा डाव्या बाजूचा बुरुज मात्र वरतून ढासळलेला दिसत आहे. मात्र त्याची रचना जर पाहिली तर पूर्ण कातळकडा खोदून तयार केलेली वाट आपल्याला दिसत आहे.
मित्रांनो, गडाच्या महादरवाजामधून आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला गडावरती जी काही पहिली वास्तू पाहायला मिळते ती म्हणजे गडावरची ही भग्न अवस्थेत असलेली तोफ. या तोफेचं संवर्धन केलेलं होतं. हा जो गाडा दिसतोय लाकडी आहे, कालांतराने कुजला आहे आणि तो पडलेला आहे. साडेतीन तीन फुटाची तोफ आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि गडावरती जर आपण वेगळं काही पाहायला म्हणलो तर आपल्याला गडावरती अकराळ विक्राळ अशी वाढलेली झाडी पाहायला मिळते. गड हे खिळपाट असतात, त्यामध्ये गडावरती जास्तीत जास्त प्रमाणात जो आढळतो तो असतो साप. आणि आता मात्र या ठिकाणी खूपच अशी खतरनाक झाडी वाढलेली आहे. पाच साडेपाच फुटाची झाडी आहे, त्यामुळे गडावरती फिरणं थोडं रिस्की आहे. ग्रुपमध्ये या, कारण ह्या गडावरती झाडी आपल्याला खूपच मोठी दिसते, जेणेकरून जर आपल्याला सर्पदंश जरी झाला तरी आपले ग्रुपचे जे काही सहकारी असतील ते तुमचा बचाव करतील. जर एकटे आलात तर थोडं रिस्की होऊ शकतं. आणि झाडी वाढलेली आहे, तर चला गडाची पुढली वास्तू पाहू कोणती आहे. तोप तर आपल्याला दाखविलेली आहे, आपल्या पाठीमागे आहे. गडाच्या प्रवेशद्वारातून पहिलाच प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला ही तोप दिसते. तर चला पुढे जाऊ, पुढे काय आहे आपण पाहू शकतो. सह्याद्री, अकरा विक्राळ सह्याद्री आपल्या पाठीमागे आहे. तिचं रौद्र रूप दाखवित आहे. अजून सुद्धा सकाळचे बघा अकरा वाजले असतील, पण धुकं मात्र हटलेलं नाहीये. हे सह्याद्रीचं वैशिष्ट्य आहे, सह्याद्रीचं सौंदर्य आहे. ते सौंदर्य अनुभवण्यासाठी घराच्या बाहेर पडा आणि सह्याद्री, साक्षात सह्याद्रीचं तीक्ष्ण रूप, प्रखर रूप साक्षात स्वतःच्या डोळ्यांनी पहा. चला तर जाऊया पुढे.
तोफ पाहून थोडेसे पुढे आल्याच्या नंतर आपल्याला ही पाटी दिसते, जी पाटी सदर व पुष्करणी कुठे आहे ते खुणवत आहे. आपण डाव्या बाजूस वळलो तर आपल्याला वाड्याचे नामशेष अवशेष पाहायला मिळतात. वाडा आता मात्र पूर्णपणे गवतानी व तटबंदी ढासळल्याने दिसून येत नाही. त्याची जी काही तटबंदी आहे त्याच्यावरती गवताने अकराळ विक्राळ असं रूप धरलेलं आहे आणि वाडा पूर्णपणे नामशेष झालेला आहे. वाड्यापासून थोडंसं पुढं आल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा एक पाटी दिसते. ती पाटे खुणवत असती गडाची जी देवी आहे, आराध्य दैवत आहे चामुंडा देवी कुठल्या बाजूला आहे ते दाखवून देते. त्याच वाटेवरतून चालत गेल्याच्या नंतर आपल्याला चावंडा देवीचे दर्शनही होते. तर चला लवकरात लवकर त्या चावंडा देवीचे दर्शन घ्यायला आपण चावंडा देवीच्या मंदिरापाशी लवकरात लवकर जाऊया.
शिवाजी महाराजांनंतर किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार यांनी इंग्रजांविरुद्ध किल्ला लढवत आपल्या प्राणाची आहुती दिली. एक मे अठराशे अठरा दख्खन ताब्यात आल्यावर इंग्रजांनी सह्याद्रीतील बऱ्याच किल्ल्यांची तोडफोड केली. त्यात दोन मे रोजी प्रचंड तोफाचा मारा करून मेजर एल्ड्रिसने चावंड किल्ला जिंकला. दोन मे अठराशे अठरा रोजी इंग्रजांनी किल्ला पूर्णपणे ताब्यात घेतला. किल्ला जिंकण्यासाठी इंग्रजांनी मोर्टर यासारख्या शंभर तोफांनी वेढा घातला व सुमारे तीनशे पेक्षा जास्त तोफगोळ्यांनी तटबंदीवरती हल्ला चढवला आणि किल्ला जिंकला. किल्ला फिरत असताना मात्र आपल्याला या किल्ल्यावरती चित्रविचित्र अशी खूपच प्रचंड प्रमाणास वाढलेली झाडी नजरेस पडती, जी झाडी भीतीदायक सुद्धा वाटती, कारण अशा झाडीमध्ये साप, विंचू या प्रकारचे विषारी प्राणी सुद्धा राहत असतात. राजवाड्याच्या अवशेषांपासून अवघे दोन ते चार मिनिटं चालल्याच्या नंतर आपल्याला गडाच्या सर्वोच्च भागावरती चावंडा देवी, जी गडाची आराध्य दैवत आहे, ती दिसते. तर चला, वेळेचा विलंब न करता लवकरात लवकर देवीचे दर्शन घेऊ आणि पुढले अजून कोणकोणते स्थळ पाहण्याजोगे आहेत ते पाहूत.
मित्रांनो, सध्या आपण चावंड देवी या मंदिरापाशी आहोत. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे गडावरती झाडी झुडपांचं प्रमाण खूपच जास्त व अकराळ विक्राळ वाढलेले दिसतात. आपण पाहू शकतो एक नॉर्मल पायवाट दिसते आणि त्यानंतर आजूबाजूला जसे जंगल असते तसेच गवताचे हे जंगल आहे. पावसाळ्यामध्ये ह्या किल्ल्यावरती खूपच भयानक त्रास होत असेल ट्रेकच्या दरम्यान, कारण हिरवळ असते आणि वरतून पाऊस असतो. पाऊस पावसाने माती जी असती ती स्लिपरी होऊन जाते आणि पाय सटकायचे चान्सेस जास्त असतात. आपण पाहू शकतो पाठीमागे खूपच खतरनाक अशा पद्धतीची झाडी वाढलेली आहे. फक्त पाऊलवाट सोडता किल्ल्यावरती दुसरीकडे जाणं शक्य नाहीये, त्यामुळे आपण पाऊलवाटणी जे पाहायला मिळेल ते पाहू आणि गड सर करू.
राजवाड्याच्या अवशेषांपासून जो मार्ग चामुंडा देवीकडे जातो त्याच्या विरुद्ध दिशेला आपल्याला जुन्या काळाचे शौचालय पाहायला मिळतात. त्याच वाटेने थोडंसं समोर आल्याच्या नंतर आपल्याला तिथे एक पाटी दिसते. ती पाटी सरळ आपल्याला जे जुन्या काळाचे शौचालय आहेत त्या ठिकाणापर्यंत नेऊन पोहोचवते.
पूर्वीच्या काळची शौचालय कशी असतील याचा नमुना आपल्याला चावंड किल्ल्यावरतीही पाहायला मिळतो. ज्या प्रकारे रायगडावरतीही शौचालय आहेत, त्याच प्रकारची शौचालय आपल्याला चावंड किल्ल्यावरतीही पाहायला मिळते. शौचालय पाहून झाल्याच्या नंतर आपण पुन्हा वाड्याच्या अवशेषाकडे आल्याच्या नंतर सरळ गेल्याच्या नंतर सुंदर असं पाण्याचं टाकं पाहावयास मिळते. कडेचं असलेलं कोरीव काम, नितांत सुंदर व स्वच्छ हिरवगार पाणी आणि थंड वातावरण मनमोहित करते.
पाण्याच्या टाक्याच्या समोर आल्याच्या नंतर आपल्याला सुंदर असं पाण्याचं टाकं पाहायला मिळत आहे. आपण पलीकडे पाहू शकता देवड्या आहेत आणि देवड्यामध्ये देवांच्या मूर्त्या आहेत. खूपच सुंदर चावंड किल्ल्याचं जे सौंदर्य आहे ते आपण पाहू शकतो. एकदम सुंदर आहे, अतिशय सुंदर. त्या तिकडे पलीकडे आपण पाठीमागे पाहू शकतो, तिकडे एक तोप आहे आणि ती तोप एकदम मस्त अशी ठेवलेली आहे. चला त्या टाक्याच्या आतमध्ये जाऊन पाहू टाकी कसं आहे कसं नाही. सुंदर, <laughs> खतरनाक. तर मित्रांनो, आपण हे पाण्याचं टाकं पाहिल्याच्या नंतर आपल्या पाठीमागची जी कमान आहे, आपल्याला वाटलं कुठला तरी दरवाजा असेल किंवा या पाण्याच्या टाक्यामध्ये प्रवेश करण्यासाठी दरवाजा बनवलेला असेल. त्या साईडला एक दरवाजा आहे, त्या दरवाजाच्या आत आतमधून आपण आलो म्हणजे दरवाजा पूर्वीच्या काळी दरवाजाच असेल, कारण आपण तिथे पाहू शकतो बुरुजाची अवस्था आहे. तिथून आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला हे पाठ समोरचं जे दिसतं, आपल्या जे पाठीमागे दिसत आहे, आपण पाहू शकतो तिथे तोफ आहे आणि तोफेच्या पाठीमागे जे दिसतं ते आहे शिवलिंग, महादेवांचं मंदिर आहे. आपल्याला नंदी महाराज विराजमान असलेले पाहायला मिळतात आणि आपल्या पाठीमागे हे शिवलिंगाचं मंदिर दिसते. म्हणजेच हे एक मंदिर आहे. आपल्याला वाटलं कुठली तरी कमान आहे किंवा राजवाड्याचे अवशेष असतील, म्हणजे कुठल्या तरी वाड्याचे अवशेष असतील. आपण पाहू शकतो या मंदिराची पूर्णपणे ढासळणी झालेली आहे आणि त्याच प्रकारे या मंदिरावरचं कोरीव काम व नक्षीकाम आपण पाहू शकतो. अतिशय उत्तम व उत्कृष्ट पद्धतीचं हे कोरीव काम आपल्याला या कमानीवरती पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो श्री महादेवांची पिंड या ठिकाणी विराजमान आहे आणि जे पाठीमागला आहे महा महादेवाच्या मंदिराच्या जे पाठीमागला गाभारा आहे, म्हणजेच मंदिराच्या कळसाचं वगैरे काही नाहीये, सगळं तुटलेलं आहे, भग्न अवस्थेत आहे आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नंदी महाराज सुद्धा आहेत आणि त्याच्याच बरोबर पाठीमागे तोप सुद्धा आहे. मित्रांनो, आपण जेवण आणलेलं आहे, त्यामुळे आपण इथं थोडीशी गार सावली, थंड वातावरण आहे, त्यामुळे इथंच जेवण करू.
आणि समोरचा पॅच पाहू आणि श्री महादेवांच्या पिंडीचे दर्शन घेऊ आणि निघू. जय महादेव. सियावर रामचंद्र की जय, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, सनातन हिंदू धर्म की जय. नमः पार्वती पते, हर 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 महादेव.
पाण्याच्या टाक्यापासून सरळ थोडंसं पुढे चालत आल्याच्या नंतर आपल्याला दोन जुळे पाण्याचे टाके पाहायला मिळतात, ज्यामध्ये पाणी भरभरून आहे, पण ते पिण्यायोग्य नाहीये, कारण ते गढूळ दिसत आहे. सप्तमातृका म्हणजे एकाच ठिकाणी असलेली सात टाके. निळ्या पाटीपासून आपल्याला जर त्या टाक्यांकडे जायचं असेल तर डाव्या हाताला व जर आपल्याला जुन्या काळामधील कातळकडा खोदून तयार केलेल्या गुफा पाहायच्या असतील तर सरळ जाणे व रेलिंगच्या आधाराने खाली उतरणे, तेव्हा आपल्याला त्या कातळकड्यामध्ये खोदून काढलेल्या खूपच विशिष्ट पूर्व व मोठाल्या गुहा पाहायला मिळतात.
ब्युटिफुल, सुंदर, वा. तर मित्रांनो, ह्या गडावरती आल्याच्या नंतर आपल्याला कुठली वास्तू कुठे ते माहित नव्हतं. आपण अंदाजपंचे चालत होतो आणि चालता चालता आपल्याला ह्या रेलिंग लागल्या, त्या रेलिंगला पकडून आपण खाली आलो आणि त्यानंतर आपल्याला दिसतं हे सगळं दृश्य, डोळ्याचं पार न फेडणारं दृश्य आपल्या समोर आहे. जसं आपण लोहगड केला, लोहगडाची जी लक्ष्मी कोठी आहे, म्हणजे महाराजांनी ज्या टायमाला सुरतची लूट केली आणि जी जेवढी संपत्ती मिळवली तेवढी संपत्ती लक्ष्मी कोठीमध्ये ठेवली होती. त्याच प्रकारे आपण पाहू शकता इथे तशाच मोठ्याल्या कोठ्या आहेत आणि खूपच मोठ्याल्या आहेत, ज्यामध्ये तुम्ही नाईट ट्रेकला आले, जर समजायचं ट्रेकला आले आणि टेंट वगैरे लावून राहण्याची व्यवस्था वरती नसेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, इथे राहू शकता, पाऊस असो काही असो. चला या कोठीमध्ये म्हणजेच लेणीमध्ये जाऊ आणि पाहू. पूर्ण कातळ खोदून तयार केलेला आपण पाहू शकतो, पूर्णतः कातळ खोदून तयार केलेलं आहे. इथे पाठीमागे चूल आहे, माझ्या अंदाजे नाईटला इथे कोणीतरी राहत असेल शंभर टक्के, म्हणजे जे काही ट्रेकर्स मंडळ येत असतील ते या ठिकाणी राहत असतील. पाहू शकतो खूपच खतरनाक अट्रॅक्ट.
तिथे पाठीमागे देवळी आहे. कदाचित पूर्वीच्या काळी या ठिकाणी लाईट दिवा लावण्यासाठी या देवड्या बनवल्या गेल्या असतील. आपण पाहू शकतो खाच्याच्या पद्धतीच्या देवड्या. तिथे एक देवडी होती, तिथे खाचा आहे आणि आवाज पूर्णपणे फिरत आहे. आपण गडावरती एकटा एकटे आहोत. जो थोड्या वेळापूर्वी जो मित्र भेटला होता बालाजी, त्याचं नाव बालाजी, तो मात्र गेला. त्याच्या घरच्यांचा फार फोन येत होता, त्यामुळे तो परत गेला. आता मात्र गडावरती आपण एक एकटेच आहोत आणि या ठिकाणावरती येऊन अतिशय मन प्रसन्न वाटत आहे. चला बाकीच्या पण कोठ्या पाहू कशा पद्धतीच्या आहेत आणि कशा नाही.
कातळात खोदलेल्या गुहा पाहून झाल्याच्या नंतर आपण परत येतो. आता मात्र आतुरता होती गडाचं जे प्रमुख केंद्र मानलं जातं आकर्षणाचं, ते म्हणजे सात पाण्याचे टाके एकाजवळ एक आणि खूपच सुंदर असं दृश्य निर्माण करणारे ते सात पाण्याचे टाके आपल्या स्वतःच्या नजरेने पाहायला नजर आतुरली होती. दृश्य पाहून हैराण झालो, कारण खूपच सुंदर असं दृश्य नजरेसमोर होतं. सात पाण्याचे टाके, सात समूह एका लगत एक चिटकून होते. ते अतिशय सुंदर व डोळ्याचे पारणं फेडणारं दृश्य नजरेसमोर उभा होत होतं आणि आनंद वेगळाच काहीतरी येत होता.
तर मित्रांनो, आता आपण गडाच्या ज्या ठिकाणावरती आहोत ते ठिकाण म्हणजे सात टाक्या एकाच जागेवरती आपण पाहू शकतो. इथे एक दरवाजा बनवलेला आहे, तो आतमध्ये जाण्यासाठी असेल, पण आता पाणी जास्त आहे त्यामुळे आतमध्ये जाता येणार नाही. आपण गडाच्या जे हे पाण्याचे टाके आहेत याच्या वरतूनच चालून पाहू कशा पद्धतीचे आहेत. अतिशय सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळते. गडावरचं सर्वोत्तम ठिकाण जर म्हटलं तर त्या लेण्या आहेत ज्या पोखरलेल्या आहेत. आणि दुसरं ठिकाण म्हणजे हे सप्त तलाव. सात प्रकारचे टाके एकाच ठिकाणी आहेत. आपण दृश्य पाहू शकतो, खूपच सुंदर आहे. हे पहा, सर्व सर्वीकडे सात सात टाके आहेत पाण्याचे, पूर्ण मस्त अतिशय. आणि याच्यावरती विशेष म्हणजे आपण व्यवस्थित पद्धतीने चालू पण शकतो. असं नाहीये की साईडने उभा राहून फक्त, अरे बाबा तू मधात जा, मध्ये जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूपच खतरनाक व सुंदर सात टाके पाण्याचे, सुंदर.
सुंदर सुंदर. आठ.